आताच्या घडीला भारतीय railway ची सर्वात लोकप्रिय ट्रेन म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस. देशातील अनेक मार्गांवर या ट्रेनची सेवा सुरू आहे. प्रवाशांचा या ट्रेनला प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे. प्रवाशांचा प्रतिसाद पाहून काही मार्गावरील वंदे भारत ट्रेनच्या डब्यांची संख्याही वाढवण्याचा निर्णय भारतीय railway ने घेतला आहे. परंतु पावसाळ्यात कोकणासह गोव्याचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी जाण्याचा प्लान करत असलेल्या प्रवाशांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुंबई ते गोवा या मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनच्या शेकडो फेऱ्या रद्द होत आहेत. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच CSMT स्थानकाहून गोव्यातील मडगाव स्थानकापर्यंत वंदे भारत एक्सप्रेस नियमितपणे चालवली जाते. परंतु आता kokanrailway मार्गावरील मान्सून वेळापत्रकामुळे मुंबई गोवा वंदे भारत एक्सप्रेसच्या अप आणि डाऊन फेऱ्या कमी करण्यात येणार आहेत. kokanrailway मार्गावर 15 जून ते 20 ऑक्टोबर या कालावधीत मान्सून वेळापत्रक लागू करण्यात आले आहे. या कालावधीत railway गाड्यांचा वेग मंदावतो. बहुतांश railway गाड्यांच्या वेळापत्रकात बदल होतो. याचा सर्वाधिक फटका अतिजलद ट्रेनांना बसतो. वंदे भारत एक्सप्रेसलाही कोकण रेल्वेवरील मान्सून वेळापत्रकाचा फटका बसला आहे. आठवड्यातून 6 वेळा धावणारी वंदे भारत आता मान्सून वेळापत्रकानुसार फक्त 3 दिवस धावेल. कोकण रेल्वेच्या मान्सून वेळापत्रकामुळे जून ते ऑक्टोबर या कालावधीत मुंबई ते गोवा वंदे भारतच्या 100हून अधिक फेऱ्या रद्द होतील. कोकणात जाणाऱ्यांची संख्या गणेशोत्सव काळात सर्वाधिक असते. तसेच पावसाळ्यात मुंबई ते गोवा दरम्यानचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक वंदे भारतचा प्रवास निवडतात. धोधो पाऊस पडत असताना दृश्यमानता कमी होते. यासाठी लोको कोकण मार्गावरील ट्रेनच्या लोको पायलट यांनाही महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या आहेत. कोकण रेल्वेच्या मान्सून वेळापत्रकानुसार जून ते ऑक्टोबर या कालावधीत मुंबई ते गोवा मार्गावरील वंदे भारत ट्रेन आता आठवड्यातील 3 दिवस चालवली जाणार आहे. गाडी क्रमांक 2229 CSMT Madgaon Vande Bharat express दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी CSMT वरून सुटेल आणि मडगाव येथे दुपारी 3 वाजून 30 मिनिटांना पोहोचेल. गाडी क्रमांक 22230 मडगाववरून दर मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि रात्री 10 वाजून 25 मिनिटांना CSMT मुंबईला पोहोचेल.